हाय हॅलो, जय महाराष्ट्र ताईंनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी भाग्यश्री पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे की आता ट्रेंडच निघाला आहे, प्रत्येकजण एक ऑनलाईन शॉपिंग करते. प्रत्येकजण म्हणजे जेवढी शॉपिंग आपण एखाद्या शॉपमधून, एखाद्या मॉलमधून करत नाही, तेवढी शॉपिंग आपण सध्या ऑनलाईनमधून करतोय. कारण घर बसल्या आपल्याला प्रत्येक सुविधा, प्रत्येक व्हरायटी, प्रत्येक सामान हे जिथं आपण बसतो त्याच ठिकाणी येऊन मिळते. तर त्यासाठी एक सोपा मार्ग निवडला आहे सगळ्यांनी ऑनलाईन शॉपिंग करण्याचा. तर त्यामध्ये एक चांगलं पण असतात, कोणत्याही गोष्टीचं वाईट पण असतं. तसंच एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगते की ऑनलाईन शॉपिंग आणि जेव्हा आपण स्वतः जाऊन एखाद्या शॉपवर शॉपिंग करतो तर यामधला फरक काय, खूप मोठा फरक आहे. एवढं फ्रॉड चालू आहे ना की गरिबांना लुटण्याचा अक्षरशः चालू आहे. फ्लिपकार्टवरती किंवा मग कोणतेही असे असं प्रत्येक नाव घ्यायचं नाही आहे, पण ज्याच्याविषयी ऑनलाईन शॉपिंग तर आपण करतोयच. तर ऑनलाईन शॉप तिच्या शरूने ना तिच्या पप्पांना एक ऑइल मागवण्यासाठी सांगितलं होतं की मला बदाम तेल पाहिजे. तर ते फ्लिपकार्टवरती काही बघत असताना ती तेलाची बॉटल दिसली, तर ती मला पाहिजे म्हटल्यानंतर त्यांनी मुलीनं आपल्याला मागवले गडा म्हणल्यानंतर त्यांनी ऑर्डर केली. ऑर्डर केल्यानंतर ते एक 7 ते दिवसामध्ये आली. तर आली, पण आम्ही सहजच असं काही कामानिमित्त मार्केटला गेलो होतो. मार्केटला गेल्यानंतर तिथंही एक बदामाची म्हणजे बदाम ऑइल सुपर शॉपिंगमध्ये गेल्यानंतर आम्ही घेतली. तर ती बघा, त्याचा रेट आहे एका बॉटलवरती, तर हे सेमच तेच क्वांटिटी तेवढीच आहे, साईज पण तेवढीच आहे. तर ही आपल्याला फक्त तिथं सुपर शॉपिंगमध्ये 72 रुपयाला म्हणजे 72 रुपयाला भेटली फक्त. आणि ही जी ऑनलाईन मागवली आहे तर ही जी रेट तर तुम्ही ऐकाल तर तुम्ही थक्कच व्हाल, कारण ह्याच्यावरती एक तर रेट पण सुद्धा दाखवलेला नाही आहे, पूर्ण क्लीन आहे. त्याच्या मागचं भाग आहे बघा, ह्याच्यामध्ये दिलेलंच नाही आहे रेट ह्याच्यावरती. तर ही 173 म्हणजे 170 नाही 175 रुपीज त्यांनी घेतले ते ऑनलाईनमध्ये. फ्लिपकार्टवरून ही बॉटल मागवली ऑनलाईनवरून. सेम तेल, सेम क्वांटिटी सर्वच, आणि कंपनी पण तेच, काय चेंज नाही आहे. तर 175 म्हणजे 175 रुपये या बॉटलसाठी त्यांनी घेतले तर घरी आणून देण्यासाठी. तर एवढा फरक की आपण डबल जरी त्याचा जर लावला तर 72 रुपीज कुठं आणि हे 175 रुपीज कुठं. तर ह्याचा बघा आपल्याला गरिबांना लूटमार करण्यासाठी किती भारी प्लॅन करतात हे लोकं. आणि ऑफर ऑफर म्हणून सांगतात, पण ऑफरमध्ये त्यांची जास्त कमाई होत असते. तर एवढा फरक आहे. जी 72 रुपीची बॉटल आहे तीच आम्हाला एक 175 म्हणजे 175 रुपयाला मिळाली. तर किती आपला नुकसान झालं बघा, एका बॉटलमागे त्यांनी डबल कमाई केली, डबलच्या म्हणजे टिबल कमाई त्यांची झाली आहे. तर आपण असा आळशीपणा करतोय आणि जाण्यासाठी, आणि ऑनलाईन शॉपिंग म्हणजे खूप मस्त वाटते, पण आपली मेहनतीची कमाई हे लोकं लुटून खात आहेत की ऑनलाईन शॉपिंग ज्याची किंमत 10 रुपये आहे ती आपल्याला आपल्या घरापर्यंत येईपर्यंत ती किंमत आपल्याला 50 रुपये होऊन मिळते ते वस्तू. तर थोडंसं जागरूक व्हा आणि बघा. एक तर ही फक्त एक सिंगल बॉटल आहे, याच बॉटलीवर एवढं तर तर बाकीच्यांचं कसं असेल, मोठ्या मोठ्या वस्तू ज्या आपण ऑर्डर करतो त्यांची किंमत कशी असेल, तर त्यासाठी आळस न करता आपण जर मार्केटमधून जाऊन घेतलं तर किंचित आपण त्याची तपासणी तर केली पाहिजे की ती मार्केटमध्ये कितीला मिळते आणि ऑनलाईन आपण शॉपिंग करतो त्याच्यावर त्याची काय किंमत मिळते. तर हे छोटंसं तुम्हाला सांगायचं होतं. हे ऑइल मागवलं तर <laughs> एवढा एवढा फरक पडला आहे त्या ऑइलमध्ये की पैशामध्ये, त्या रेटमध्ये, की जे साधारण असतात त्यांनी म्हणजे का शॉपिंग म्हणजे ऑनलाईन आवड पण झाली आहे आणि का आळशीपणा पण झाला असं म्हणायला काही हरकत नाही. तर सहजच त्यांनी मुलीनं मागवली म्हणून त्यांनी ऑर्डर केली बॉटल. त्यांनी फर्स्ट टाईमच मागवली, ते ऑनलाईन काय मागवतच नाही तसं तर. पण एवढा फरक झाला की 100 म्हणजे एकदम 100 रुपयाचा आपल्याला तोटा झाला त्या बॉटलच्या मागं. तर असं तुमच्यासोबत होऊ नये त्यासाठी मी तुम्हाला असं त्याचं ते हे बघा, ह्याच्यावरती किंमत आहे, स्पष्ट दाखवते ह्याच्यामध्ये किंमत. आणि ह्या बॉटलमध्ये अजिबात किंमतच नाही, पूर्ण ब्लर आहे तिथं दिले, म्हणजे क्लीनच आहे ना एक्सपायरी डेट आहे ना त्याची काय म्हणतात ते पॅकेजिंग डेट आहे, नाही रेट आहे ना काहीच नाही आहे त्याच्यावर, पूर्ण क्लीन आहे. सेम बॉटल, सेम तेच क्वांटिटी, सर्व काही सारखंच आहे. पण online shopping म्हणण्यामध्ये हे बघा सेम सेम आहे दोन्ही पण, काहीच फरक नाही आहे दोन्हीचा. तर एवढा फरक पडला पैशामध्ये एकदम 100 रुपयांचा. तर शिपिंग चार्जेस जरी घेतले असते त्यांनी तरीसुद्धा एवढे शिपिंग चार्जेस नसतात, हे त्यांना कळायला पाहिजे. त्यासाठी आम जनतेची ही लूट करतायत ऑनलाईन शॉपिंग म्हणत, तर काळजी घ्या. हे सांगण्यासाठीच मी हा छोटासा व्हिडिओ आज बनवला आहे, तुम्हाला शेअर केला आहे. तर ऑनलाईन ही बघा माझी पिल्लू, मी तुमच्याशी शेअर करते, तर तिचं चालू आहे काम.